पायी बिऱ्हाड लॉंग मोर्चा ठाणे मुलुंड चेक नाका या ठिकाणी पोलिसांनी अडवलं. नाशिक ते मुंबई राजभवन ठाणे मुलुंड चेक नाका या ठिकाणी आंदोलन थांबल असून पुढे चालू देत नाही. रोजंदारी कर्मचारी तसेच आदिवासी समाज आंदोलन करते थकलेले आहेत, भूक लागलेली आहे, परंतु पोलीस प्रशासन जेवण स्वयंपाक सुद्धा करू देत नाही. तरी कोणत्याही कर्मचाऱ्याला किंवा समाज बांधवांना जर कुठल्याही प्रकारची काही हानी झाल्यास याला जबाबदारी पोलीस प्रशासन आणि आदिवासी विकास मंत्री मा मुख्यमंत्री साहेब असतील, असं बोलताना सोनूभाऊ गायकवाड, रावण युवा फाउंडेशन अध्यक्ष यांनी प्रतिक्रिया दिली. नाशिक संवाददाता योगेश खैरनारची रिपोर्ट.
सर्वांना जय आदिवासी, जय भीम, जय शिवराय. आज जो लॉंग मार्च मोर्चा आहे आमचा, त्या मोर्चाला आज सो- पंधरावा दिवस. आज आम्ही ठाणा मुलुंड चेकनाक्याच्या या ठिकाणी दुपारचं आम्ही या ठिकाणी थांबलोय. या ठिकाणी कुठेही अ, जागा नसताना आम्ही रस्त्याच्या कडेला थांबलोय. आम्ही कुठल्याही वाहनाला अडवण्याचं काम आम्ही केलेलं नाही, परंतु या ठिकाणी आम्हाला पोलीस प्रशासन आमच्या आता वाजलेत एक ते दीड वाज वाजले, या ठिकाणी पोलीस प्रशासन आम्हाला स्वयंपाक करण्यासाठी कुठली स्वयंपाक करण्यासाठी आम्हाला आम्हाला रोखलं जाते. तरी आमच्यात काही पेशंट लोक आहेत, जे काही बीपीचे पेशंट आहेत, काही शुगरचे पेशंट आहेत. या आंदोलनात जर आंदोलनात कोणत्याही कर्मचाऱ्याला काही झालं तर याची जबाबदारी कोण घेणार? याचा उत्तर पोलीस पोलीस प्रशासनाने मला द्यावा. अन्यथा आम्ही कुठल्याही प्रकारचा आता कुठं बाहेर जाणार नाही, कुठं नाही. इथंच या ठिकाणी जर आम्हाला स्वयंपाक बनवू दिला नाही, कोणाला काय झालं तरी ही जिम्मेदारी पोलीस प्रशासनाची असेल.